प्रभाग क्रमांक 9च्या नगरसेविका हेमलताताई कांडेकर यांच्या श्रमिक नगर येथील जनसंपर्क कार्यालयात शिवराज्य अभिषेक दिनाचा सोहळा मनपा सभागृह नेते दिनकर पाटील, नगरसेवक रवींद्र धिवरे, नगरसेविका वर्षाताई गायकवाड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते शिवपूजन संपन्न होऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आप्पा दीक्षित यांनी शिवरायांच्या कार्याविषयी उपस्थितांना माहिती दिली.
शिवाजी महाराजांनी आपल्या सगळ्या माळव्यांसह 18 पगड जाती म्हणजे 18 पगडी म्हणजे ज्यांचे अनेक अनेक प्रकारचे जे लोक असे 18 पगडी लोकांचे त्यांचा प्रेमाचा संबंध होता. ते आतून प्रेम करायचे, बाहेरून कठोर होते, पण आतून प्रेम करत असताना माणसाला माहिती आहे हा माणूस कसा आहे. त्यामुळे सगळे लोक त्यांच्याकरता झिजायला तयार बालवयात असतानाच.
शिवप्रतिमेची आरती मान्यवरांच्या हस्ते संपन्न होऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. मनपा सभागृह नेते दिनकर पाटील यांनी मानवजातीसाठी आयुष्यभर समाजकार्य करणाऱ्या सर्व राष्ट्रपुरुषांच्या विचारांचा आदर्श घ्यावा असे यावेळी सांगितले.
छत्रपतींनी जे कामकाज केलं त्या पावलावर पाऊल ठेवून सगळ्या राज्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी काम करावं, वागावं, हा खरा त्याचा हेतू आहे. जयंत्या होत राहतात, पुण्यतिथ्या होत राहतात, परंतु आपण त्या ज्या या महापुरुषांनी त्यात छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असेल, झाशीची राणी असेल, जिजाऊ असेल, सावित्रीबाई फुले असतील, संतांमध्ये संत तुकाराम असतील, ज्ञानेश्वर माऊली असेल, मुक्ताई असेल, निवृत्तीनाथ महाराज असतील, महापुरुषांचं काम आणि या संतांचं काम. RSS हे कोणत्या पद्धतीचं कोणाला आदेश देत नाही, कुठेही ते कुणाच्याही कामकाजात अडथळा आणत नाही. त्यांना एकच माहिती आहे, प्रत्येकाने देशावर प्रेम करावं, देशासाठी काम करावं, एवढंच त्यांचं प्रेम आहे. एवढं मात्र मला जाणीव झालेली आहे, म्हणून मी RSSला गुरुजींना खूप धन्यवाद देईन.
शिवराज्य अभिषेक सोहळ्याच्या कार्यक्रमानंतर केंद्र सरकारच्या वतीने पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या शताब्दी वर्षानिमित्त राबविण्यात येणाऱ्या योजनांचे तसेच भाजपा सरकारच्या 3 वर्ष पूर्तीच्या यशस्वी कामगिरीचे पत्रकांची प्रभागातील नागरिकांना वाटप करून माहिती देण्यात आली. यावेळी मनपा सभागृह नेते दिनकर पाटील, नगरसेवक रवींद्र धिवरे, नगरसेविका डॉक्टर वर्षाताई भालेराव, हेमलताताई कांडेकर, भाजपाचे युवा शहर चिटणीस अमोल पाटील, आप्पा गुरुजी, अनिल भालेराव, दिनकर कांडेकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.